नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आता एक नुकतंच महत्वाचं नोटिफिकेशन आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की येणाऱ्या चार जानेवारी रोजी तुमची अराजपत्रित गट ब ची पूर्व परीक्षा आहे आणि या परीक्षेच्या अनुषंगाने तुमचे हॉल तिकीट आता उपलब्ध झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, एमपीएससी कडून आता नुकतंच सव्वीस डिसेंबरचं हे प्रसिद्धी पत्रक जाहीर करण्यात आलंय. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस या अनुषंगाने रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नियोजित गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस करिता प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या साईटवरती प्रवेशपत्र उमेदवारांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ओके, तर अतिशय महत्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, हॉल तिकीट आलेले आहेत. कन्फर्म तुमची चार तारखेला परीक्षा होणार आहे. तुम्हाला परीक्षा केंद्रावरती कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, वेळेत पोहोचणं बंधनकारक आहे. किमान एक दीड तास अगोदर तुम्ही परीक्षा केंद्रावरती पोहोचायचे विद्यार्थी मित्रांनो. तर अतिशय महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.